सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. सीपी मुंबईबद्दल जे की आतापर्यंत कालपर्यंत लेटेस्ट जे काही अपडेट होत ते तुमच्यापर्यंत आपण पोहोच केलेले आहेत, अगदी पोलीस भरतीच्या पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत, आणि अजूनही काही टप्पे बाकी आहेत. काही विद्यार्थ्यांना, काही मुला मुलींना असं वाटत असेल की माझं निवड यादीत या नाव आलंय म्हणजे माझा विषय संपला, तर इथून पुढची जी खरी स्पर्धा आहे ती खतरनाक असणार, लक्षात ठेवायचं. कशा पद्धतीने निवड यादी असतील, कट ऑफ कसा लावला जातो, त्या पद्धतीनं समांतर आरक्षणामध्ये कशी मुलं निवडली जातात, मग परत समान मार्क असले तर काय करावं लागतंय, पुढं मग तुमचं डीव्ही असेल, मेडिकल असेल, जॉईनिंग असेल, ट्रेनिंग सेक्शनमध्ये काय होणार, त्या इथपर्यंतच्या गोष्टी किंवा ट्रेनिंग पूर्ण होऊपर्यंत किंवा तिथून बाहेर पडूपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी जे पाठीमागे तुम्ही स्ट्रगल केला त्याच्यापेक्षा पण जास्त हार्ड असणार, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं जे काही मुलामुलीची निवड झाले अशी जवळजवळ 610+ मुलं आपण ह्या सीपी मुंबईच्या ह्याच्या घटकामध्ये निवड 100% होणार अशी मुलं आपण एकत्र केलेली आहेत, जी की आपल्या ऑनलाईन ऑफलाईन बॅचमध्ये आहेत आणि सगळीजण आहेत एकत्र. सो ह्या मुलांसाठी जे मगापासून टप्पे सांगितले त्या टप्प्यामध्ये कोणत्याही पद्धतीनं जर प्रॉब्लेम आला, कोणत्याही पद्धतीने म्हणतोय, तर मास्टर विशाल सर त्यांच्यासोबत राहणार, लक्षात ठेवायचं. आणि पाठीमागं आपण त्यांना करून दाखवले, इझिली सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत करून दाखवलेल्या आहेत. जवळजवळ 50-50 मुलांना स्पोर्टच्या वगैरे न्याय देण्याचं काम आपण 2021च्या बॅचला केलं होतं. त्याच पद्धतीने एक्समॅन असतील किंवा वेटिंगवरचे असतील, सगळ्यांना सगळ्या उघड्या महाराष्ट्रानं बघितले की वेटिंगवाल्यांच्या सोबत एक महाराष्ट्रातला व्यक्ती सोबत राहत नव्हता. त्यावेळी मी 6-7 महिने 8 महिने असे काढलेले होते त्या पोरांसोबत, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं सीपी मुंबईची जी की 2022-23ची लेखी परीक्षा झाली आणि लेखी परीक्षेनंतर सुधारित उत्तर तालिका असेल, त्यानंतर मग खूप महत्वाचं म्हणजे तुमची मार्कलिस्ट असेल आणि मार्कलिस्ट आल्यानंतर मग सगळ्या गोष्टी ज्या समोर आलेल्या आहेत की सर कट ऑफचा विषय सगळ्यात महत्वाचा नुसता आहे कट ऑफ. कोण काय सांगतंय, कोण काय सांगतंय, कोणाचं काय चाललंय, कोणालाही ताळमेळ नाहीये. मला मेसेज येतात, मी सांगितल्यानंतर मग ते सांगते की ह्या ह्या या व्यक्तीने सर असं सांगितलंय, NTCचा 134 कट ऑफ सांगितलं, यार चाललंय काय तेच कळण झालंय. ज्यांनी ते कट ऑफ लावले असतील त्यांना एक विनंती करतो की प्रॉपर कट ऑफ लावण्याचा प्रयत्न करा. असं नाही की आमचंच बरोबर आहे असं मी म्हणत नाही, तरी सुद्धा सांगतोय कट ऑफ कशा पद्धतीने लावावा त्या पद्धतीनं पुढच्या ज्या प्रोसेस आहेत त्या लक्षात ठेवायला पाहिजे तुम्हाला. आता जर NTCचा जर 134 लागला तर लक्षात ठेवा 134 मार्क घेणारं की जे NTCचं पोरग आहे ते जाणार ओपनमध्ये, लक्षात ठेवा. तुम्ही NTCचाच कट ऑफ जर 134 लावला तर ओपनचा किती 150 लावणार आहे का? सो वेगळा विषय आहे टोटली. सो आजचं जे मार्गदर्शन असणार आहे ते महाराष्ट्रामध्ये कोणीही दिलेलं नसलेलं एवढं मार्गदर्शन टॉप असणार, लक्षात ठेवायचं, अतिशय महत्वाचं आहे. कारण एकदम प्रोफेशनल हा एक काम करतोय आम्ही, असं नाही की आज आलोय, काल आलोय, परवा आलोय मार्केटमध्ये. 16 वर्ष पूर्ण होत आलेत आता. सो मला काय म्हणतोय, सेंट्रल गव्हर्नमेंट असू दे किंवा स्टेट गव्हर्नमेंट असू दे किंवा कोणतेही डिपार्टमेंट असू दे, एकदा मुद्दा हातात घेतला रे घेतला की मग ते सगळे धागे सोडले म्हणून समजायचं, एवढा विषय मात्र नक्की आहे. त्यामुळे जवळजवळ 10,000 मुलांनी, हे जे काही 46,000 मुलांपैकी 10,000 प्लस मुलांनी मुलामुलींनी आपल्या टेलिग्रामच्या माध्यमातून, व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून, व्हॉट्सअप मेसेजच्या माध्यमातून जे काही कट ऑफ होते किंवा जे काही त्यांचे मार्क होते ते आम्हाला सेंड केलेले आहेत आणि त्या पद्धतीने त्यांना धीर देण्याचं काम, आधार देण्याचं काम होत असेल तर 100% होते म्हणून सांगितलंय. मध्ये असतील, काटावर असतील तर त्याला त्याच पद्धतीने सांगितलंय आणि होत नसेल तर आता सुद्धा सांगतो की काय करायचं हे पण लक्षात ठेवा. आणि जो मुलगा आज आपल्याला फॉलो करेल ते पुढच्या 3 ते 4 महिन्यामध्ये त्याचं ग्राउंड हे एक्सलंट असणार आहे, त्याची लेखी सुद्धा सुपर असणार आहे. आणि ते कसं करून घ्यायचं ते माझ्यावरती सोपवायचं आहे, टेन्शन घ्यायची काही गरज नाही. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं आजचे खूप महत्वाचा मुद्दा आहे की पहिले मुद्दे आहेत बघा, थोड्याच वेळात मुंबई पोलीस भरती 2022-23 बद्दल ते अतिशय महत्वाचा मार्गदर्शन असेल ते सुरू होईल. पहिला मुद्दा आहे कट ऑफ कसा लागेल, हा एक विषय खूप महत्वाचा आहे. मग ते तिन्ही घटकाचा असू दे किंवा चारही घटकाचा असू दे. बॅट्समन सुद्धा रिसेंटली ऍड झालेले आहे, उत्तर तालिका सुद्धा आलेली आहे बॅट्समनची, जागा कमी होते, कॅन्डिडेट कमी होते, सो ते सुद्धा फास्टमध्ये झालेले आहे, 1-2 दिवसामध्ये सगळी प्रोसेस होऊन जाईल. तर कट ऑफ कसा लागेल. दुसरी गोष्ट, कट ऑफ कसा लावला जातो हा पूर्ण महाराष्ट्राला चॅलेंजिंग विषय लक्षात ठेवायचा. कोणतरी उठायला आणि काहीही लावायला लागलेत, काहीही म्हणायला लागले तुम्हाला की मुलांच्या ओबीसीच्या कट ऑफमध्ये, मुलींच्या ओबीसीच्या कट ऑफमध्ये 20-20 मार्कांचा फरक, 22-22 मार्कांचा फरक. समजलं काय म्हणतो? तिकडे 130 आणि इकडे 116, 115 एवढे एवढे फरक, 15-15 20-20 मार्कांचा फरक लावून सोडायला लागलेत. पण रियालिटी जर बघायला गेलं तर कालची मार्कलिस्ट जी आल्यानंतर सगळ्यांचे डोळेच पांढरे झालेले आहेत. याच्या अगोदर पण सांगत होतो, पेपर इझी होता पण मुलांनी त्याला एकदम म्हणजे गोंधळून सोडला पूर्ण. आणि जर बघायला गेलं तर 68, 65 पासून तर 80 पर्यंत मॅक्झिमम मुलं आहेत. तिथून पुढे ही जी संख्या आहे ती विरळ होत गेलेली आहे, म्हणजे कमी कमी होत गेलेली आहे 90च्या बाजूला. आणि तिथून पुढे तर बघायलाच नको, मग क्वचितच एक 15 मुलांनंतर, एक 17 मुलांनंतर एखादा कुठला 89, 88, 91, 92, 96 अशा पद्धतीने लक्षात ठेवा. सो ही जी 96 96 घेतलेली आहेत, असा नाही विषय होणार की त्यांचं फिजिकल हे म्हणजे 50च होतं, क्वचितच एका दुसऱ्याच आहे त्यामध्ये परत. आणि मग त्याचं जर फिजिकल 36 असेल, तो कट ऑफच्या काटावरती असेल फिजिकलच्या, तर टोटल टॅली ही ह्या मुलांच्या बरोबर होऊ शकते त्याची सुद्धा. म्हणजे अशी पॉसिबिलिटी वेगळ्या पद्धतीची आहेत, हे माहीत असणं गरजेचं आहे. उठलं आणि लावलं एवढं सोपं नाही विषय, लक्षात ठेवा. आणि इथं म्हणजे माझ्या माध्यमातून सांगतो तुम्हाला की मला 118, 116 सुद्धा घेतलेलं पोरग हे खतरनाक आहे माझ्यासाठी. मी त्या मुलगीला म्हणजे तिला रिस्पेक्टच देतोय आणि हे सुद्धा मार्क मिळवणे ह्या भरतीमध्ये एवढं सुद्धा इझी नाही लक्षात ठेवायचं. फिजिकल 48 पाडलेली, इकडे 30-30 पाडलेली आहेत पोरं बघा, 56, 80 टोटल झालेली मुलं आहेत. शेवटी शेवटी कास्ट तुम्ही जर बघितलं टोटल जर एकंदरीत low to high, high to लोला जर गेला, उलट म्हणतोय वरून खाली, तर तुम्हाला बघायला मिळेल की शेवटी शेवटी मुलं एवढी आहेत की 57 मार्क आहेत, 60 मार्क आहेत, 70 मार्क आहेत टोटल. टोटल म्हणतोय, ज्याला फिजिकलला 44, 42, 46 मार्क होते, 30-30 मार्क घेतले लेखीला. त्यामुळे लेखीमध्ये एवढी ताकद आहे ना, मी वारंवार सांगतोय की तुम्ही जर 48 मार्क फिजिकलला घेतलेला असाल तर इकडे जर तुम्हाला 40 मार्क पडले लेखीला आणि तिकडे जर एखाद्या विद्यार्थ्यांना 90 मार्क पडले तुमच्या सोबतचा जो अपोनंट आहे त्याला, तर तुमच्या फिजिकल एवढं मार्कांचा गॅप टाकण्याची ताकद या लेखीमध्ये असते, लक्षात ठेवायचं. म्हणून सांगतोय लेखीला कमी समजू नका. आणि ह्याच्या आधीही सांगतोय आणि आताही सांगतोय, एकाच जो प्रमाणात जर तुम्ही जर फिजिकलचा प्लस लेखीचा जर रेशो ठेवला तर यश तुमच्या समोर नाचायला लागेल, लक्षात ठेवा तुमच्या मिरवणुकीमध्ये.
सो अशा पद्धतीनं समजलं काय म्हणतोय? सो खूप महत्त्वाचा विषय आपण घेऊयात, कट ऑफ कसा लागेल. दुसरी गोष्ट, कट ऑफ कसा लावला जातो हे जरा पूर्ण महाराष्ट्राला आपल्याला मार्गदर्शन करायचं आहे. तिसरा मुद्दा आहे मार्कलिस्टवरून कट ऑफ आता कसा लागेल, हा एक विषय आहे. आता मार्कलिस्ट स्पष्ट झालेले आहेत, त्याच्यानुसार कट ऑफ कसा लागेल हा एक विषय. ओपनच्या जागा इतर मुले जास्त खाणार हा एक विषय येणार आहे, कारण त्या ओपनच्या जागा या, कारण काही मुलांनी SEBC असेल, EWS असेल, म्हणजे अदर क्लास बॅकवर्ड क्लासेस वगैरे किंवा बॅकवर्ड क्लासेस आहेत वेगवेगळ्या पद्धतीनं, SC ST वगैरे सगळ्या, तर ह्या मुलांना सुद्धा मार्क काही ज्या खतरनाक आहेत, 136 आहेत, 138 आहेत. आता 136 138ची माझी सुद्धा मुलं भरपूर आहेत, 139 40 पर्यंत पोरं पोहोचलेत आपली. अशा पद्धतीने ही मुलं कुठे जाणार सांगा. आता SEBCचा 140चा जर आपला एखादा विद्यार्थी असेल तर म्हणे SEBCचा कट ऑफ लागणार 140. अरे कट ऑफ कुठून येतोय, कसा लावतोय, शेवट कसा होतोय, किती जागेला गणला जातोय, काही काही माहित नाही. उठले की चालले, उठले की चालले, आणि मग ह्या पोरांचा हाल व्हायला लागले उगाच. रात्रंदिवस त्यांना झोपा नाही येत, रात्रंदिवस झोपा नाही, त्यांना काय करायचं कळत नाहीये. मार्क 127, 128, 134 मार्क पाडते NTC वाला, आणि ते घाबरून कशाला बसते घरामध्ये तेच कळत नाही मला. आणि कोणाचं ऐकून बसते, कोणतर सांगते XYZ व्यक्ती, अरे कशाला उगाच बघताय. स्वतःच्या यशावरती स्वतःचा लय मोठा विश्वास पाहिजे, इथून सुरुवात होते सक्सेसची, लक्षात ठेवा. त्यामुळे नको तिकडे बघत बसू नका. समजलं काय म्हणतोय? सो ह्या एक विषय. पाचवा विषय, ठराविक कास्ट आणि समांतर आरक्षणाचा कट ऑफ कमी जास्त लागणार, हा एक विषय खूप महत्वाचा आहे. सहावा मुद्दा आहे की स्पर्धा कशी आहे सध्या, म्हणजे मार्कलिस्ट नंतर जी स्पर्धा आहे ती कशा पद्धतीची असणार आहे. सातवा मुद्दा आहे शेवटच्या टप्प्यात काय करावे. हे ज्याला जमलं त्याला जरी हार झाली तर येणाऱ्या ह्या 5-6 महिन्यामध्ये त्याच्या अंगावरती दुसरी वर्दी असणार, हे मात्र नक्कीच. आठवा मुद्दा आहे एकदम काटावर आहात कट ऑफच्या तर काय करावे, हा एक विषय आहे. नववा मुद्दा आहे नवीन मार्कलिस्ट लागणार का, हा एक विषय खूप महत्वाचा आहे. आणि हा मुद्दा नववा आहे, तुम्ही कदाचित पहिला घेणार, लक्षात ठेवा, कारण की हा अतिशय महत्वाचा आहे. म्हणजे जे की काही मुलांचं हे गेलेलं आहे, पॉज करून ठेवलेला निकाल, मी त्या मुलगीला सुद्धा सांगितले काय करायला, आणि तो रात्री काल 7-8 वाजता निघलेला आहे, आज सकाळी पोहोचेल आणि तो तिथं जे काही भरती कक्ष आहे त्याला कसं जायचं, कुठं उतरायचं, तिथून पुढं कसं जायचं, किती नंबर बस पकडायची, मेन गेटला गेल्यानंतर गेट पास कसं घ्यावा, नंतर भरती कक्षाला कसं जावं, सगळे प्रोसेस सांगितलेलं आहे. त्या मुलग्याला सुद्धा 132 मार्क आहे. आता एखाद्यानं जर आनंदोत्सव साजरा केला असेल आणि ह्याच 132 मार्क नंतर म्हणजे एखादं पत्र दिल्यानंतर, लेटर दिल्यानंतर ऍड झाले, तर ते आनंदोत्सव कसला म्हणायचा. त्यामुळे जरा थांबा, काही गोष्टी ह्या चेंजिंग होणार, लक्षात ठेवायचं. काय म्हणतोय कळालं? आता मलाही आनंद होतो तुमच्यापेक्षा जास्त, तरी सुद्धा म्हणतोय की एकदम निकाल बस मिळाला आणि त्यातनं परत बाहेर पडायला गेलं तर अतिशय मोठं नुकसान होईल, लक्षात ठेवायचं. समजा काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं नवीन मार्कलिस्ट लागणार का हे एक सांगणार आहे, आणि इतर सर्व मार्गदर्शन, इतर सगळ्या सगळे मार्गदर्शन याच्यामध्ये असणार, लक्षात ठेवा. तर सुरुवात करूयात आपण खूप महत्वाचं, कट ऑफ कसा लागेल. एकंदरीत बघायला जर गेलं तर कट ऑफच्या माध्यमातून बघतोय तर तुमचे फिजिकलचे जर बघायला गेलं तर मुलांना आहेत मार्क 38, 36 पासून कट ऑफ पुढे लागलेला आहे. आणि काही ज्या कास्ट आहेत ज्या आरक्षणाच्या गोंधळात अडकलेल्या होत्या, काही जणांचा 28, 34, 36 अशा पद्धतीने लागलेला आहे. तो विषयच वेगळा आहे टोटली, त्यावेळची कंडिशन त्या पद्धतीची होती म्हणून.
सो एखादा कट ऑफ हा कशावरती डिपेंडिंग असतो? क्लायमॅट हे एक माझं वाक्य आहे, लक्षात ठेवा, आणि आजही बोलतोय, क्लायमॅट हे वाक्य याला सूट होते, लक्षात ठेवायचं. आता कट ऑफ कसा लागेल हा एक विषय आहे. आता कट ऑफ जे आहेत ते प्रत्येक कास्टचे हे वेगवेगळ्या पद्धतीने लागणार आहे, लक्षात ठेवायचं. कारण क्वालिफाय झालेली मुलं असेल, त्याच पद्धतीनं मिड मध्ये जो स्पेस मिळाला त्या मुलांचा स्पेसमध्ये मुलांनी काही अभ्यास केलेला होता, काहींनी अभ्यास सोडलेला होता, काहींनी इतर फिजिकलची तयारी केली होती, काही इतरनी एक्झामची तयारी केली होती. अशा पद्धतीने प्रोसेस सगळी झालेली होती. मग कट ऑफ हा जेमतेम लागेल, लक्षात ठेवायचं. लय पण हार्ड कट ऑफ 136, 140, 142 काही काही चालू झाले सगळं मार्केटला, त्याच्याशी माझं देणं घेणं काही नाही आहे. आणि प्रॉपर इन्फॉर्मेशन पाठीमागं पण सांगितलेली होती की प्रत्येक कास्टला जागा किती, प्रत्येक समांतर आरक्षणाला जागा किती, प्रत्येक मुलग्याला जागा किती, प्रत्येक मुलगीला जागा किती, त्यांचा सगळ्या कास्टचा, सगळ्या मुलांचा, सगळ्या समांतर आरक्षणाचा फिजिकलचा कट ऑफ किती लागला हे पण सांगितलेलं होतं. आणि एकंदरीत ओव्हरऑल कट ऑफ किती लागेल हे पण एकट्याने पूर्ण महाराष्ट्राला हे सगळ्या गोष्टी सांगितलेल्या होत्या. तिन्ही घटकाचे, चालक होतं, कॉन्स्टेबल होतं, कारागृह होतं, तिन्हीच्या तिन्ही घटकाचं लक्षात ठेवा. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं कट ऑफ सांगणारा फक्त एकमेव व्यक्ती, दोन वेळा सांगितलं, दोन वेळा पूर्ण महाराष्ट्राला लक्षात ठेवायचं. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं कट ऑफ हा कसा लागेल, तर कट ऑफ हा ज्या ठराविक कास्ट आहे त्यांचा कट ऑफ त्याच पद्धतीने लागणार आहे आणि बाकीच्या कास्ट आहेत ते थोडेसे कमी जास्त होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. पण आता शेवटच्या टप्प्यात आहोत. कुठल्याही एखाद्या स्पेसिफिक कास्टचा जर कट ऑफ सांगायला चालू केला, एखाद्यानं हार्डवर्क करून जर 130 मार्क घेतले असतील आणि 132 मार्कांवरती झाला तर त्याच्या काळजावरती एवढा मोठा आघात होईल ना, सांगू शकत नाही. आणि हे जवळून पाहिलेलं आहे, गेले 15-16 वर्ष जवळून पाहिलेलं, तो जो विद्यार्थी असेल, ती जी मुलगी असेल, एवढा त्रास होतो ना त्या व्यक्तीला, लक्षात ठेवा. त्यामुळं मी एक आज निर्णय घेतला की कट ऑफ सांगायचा नाहीये, शांत बसू, ह्या मुलांना आधार देऊयात, कारण की ह्या मुलांना रिस्पेक्ट देणं गरजेचं आहे, लक्षात ठेवा. त्याच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये चित्र सगळं स्पष्ट होणार आहे, त्याचा काही विषयच नाही. मी आधी पण सांगितलेलं आहे, एक मुलगा लागेल, एक मुलगी लागेल, नऊ नऊ मुलं, नऊ नऊ मुली बाहेर पडणार आहेत. आणि हे त्रिकालवादी सत्य आहे आणि हे आपल्याला मान्यच करावं लागेल. समजलं काय म्हणतोय? आपण शेवटच्या टप्प्यात आहोत, लक्षात ठेवा. अजिबात खच्चीकरण करून घेऊ नका, याची नोंद घ्यायची आहे. सो कट ऑफ बद्दल ज्या गोष्टी होत्या त्या तुमच्यापर्यंत मी आता स्पष्ट केलेल्या आहेत. दुसरा मुद्दा, कट ऑफ कसा लावला जातो? कट ऑफ कसा लावला जातो लक्षात ठेवा. काहींना वाटतंय की इझिली सगळ्या गोष्टी आहेत, एवढा सोपा विषय नसतो. कट ऑफ लावत असताना त्यावेळची स्पर्धा असेल, मग ते फिजिकलच्या बाबतीत असेल किंवा लेखीच्या बाबतीत असेल, एकंदरीत स्पर्धा असेल, एकंदरीत जागा असेल, त्यावेळेचं क्लायमेट असेल, हेच सांगतो तुम्हाला. आता काही कास्टचा प्रॉब्लेम त्यावेळी झाला होता, त्यामुळे सगळ्यांना ते दाखले मिळाले नाहीत आणि दाखले न मिळाल्यामुळे त्यांनी दावा करू शकले नाहीत आणि त्या कास्टच्या जागा होत्या त्या जागा कमी स्पर्धा लागली आणि कमी कट ऑफ लागला. सो अशा पद्धतीनं. सो आताही खूप महत्वाचा विषय हे झालं फिजिकलचं. आता लेखीचं सुद्धा कट ऑफ लावत असताना फिजिकल प्लस लेखी टोटल टॅली करून 150 पैकी लावला जातो, ही एक पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट लक्षात ठेवा की याच्यामध्ये तुम्ही जर बघायला गेलं तर जी मार्कलिस्ट आली त्याच्यामध्ये 68-65 पासून 80 पर्यंत जास्त मुलं आहेत, लक्षात ठेवायचं. आणि तिथून पुढचे जे मुलं आहेत ते कमी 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 होत गेलेले आहेत. आता हा विषय खूप महत्वाचा आहे. समजा एखाद्याने फिजिकलला सुद्धा चांगले मार्क घेतले असतील आणि जे 80+ जे मुलं आहेत, समजा एक 15 मुलांपैकी किंवा 10 मुलांपैकी एखाद दुसरा असेल किंवा कास्टमध्ये असेल, लक्षात ठेवा, तर हीच मुलं पुढे जाणार आहेत ना, हीच मुलं पुढे जाणार आहेत जे 130, 132, 134, 124, 128, 126 अशा पद्धतीने होणार आहेत.
सो अशा पद्धतीनं कट ऑफ हा क्लायमेटवर सुद्धा डिपेंडिंग असतोय. आता पेपर आला, आता पेपरवरून सुद्धा काही गोष्टी या क्लायमेटवरती इफेक्टिव्ह होणार, लक्षात ठेवा. आणि ते झालेले आहेत. मुलांना हा सोपा वाटला असला तरी सुद्धा 80पेक्षा जास्त, तर 80पेक्षा जास्त मार्क घेतलेले आहेत का बघा. तर तुम्ही PDF open केला तर पहिल्यापासून बघा, 40, 42, 68, 60, 70, 75, 76, 78, 60 अशा पद्धतीने कमी जास्त झालाय. तो पुढे गेलेला नाही जास्त कोण, लक्षात ठेवा. त्यामुळे कट ऑफ हा बरोबर ॲज it is लागेल. आपण पाठीमागं मी सांगितलेलं होतं कट ऑफच्या माध्यमातून, आताही बोलतोय तुम्हाला. पण ह्या कट ऑफ बद्दल खूप महत्वाचा विषय की कट ऑफ लावत असताना ह्या सगळ्या गोष्टी विचारात घ्यावा लागतात आणि मगच कट ऑफ लावावा लागतोय. आता प्रोसेस सगळी झालेली आहे, मार्कलिस्ट आलेले आहेत. अजून पुढच्या गोष्टी म्हणजे आताच लगेच घेतो तिसरा मुद्दा, तो म्हणजे मार्कलिस्ट चेंज होणार आहे का? मार्कलिस्ट चेंज होणार आहे का? कालच आपण जे काही संबंधित हे होतं, मेल होते, ते आपण काल विद्यार्थ्यांच्याकडून सगळे करून घेतलेले आहेत. आज आणि उद्या 2 दिवसात त्याच्यावरती निर्णय होईल आणि 2-3 दिवसानंतर परत जे जे काही ही मुलं असतील ज्यांच्यावरती 100% अन्याय झालेला आहे, काही मुलांचं नावच घेतलेलं नाहीये, काही मुलांचा जो काही कट ऑफ, काही मुलांचे जे काही मार्कलिस्ट आहे ते पॉज करून ठेवलेलं आहे आणि तिथं त्याचं रिमार्क दिलेला आहे, त्या मुलांना सुद्धा आपण मदत केलेली आहे काल. त्यामुळे येणाऱ्या ह्या 2-3 दिवसामध्ये कट ऑफचा विषय जरी साईडला ठेवला तरी सुद्धा एक गोष्ट महत्वाची की तिन्ही ह्याचे घटकाचे सुद्धा मार्कलिस्ट हे रिपीटेड लागू शकतात, याची नोंद घ्यायची आहे. कारण ह्या मुलांना इन तर करायला पाहिजे आणि इन केलं तर ऑफिशियल PDF करून परत एकदा आउट करायला पाहिजे. हा नियमच आहे, असं वरच्या वर करून चालत नाही, कारण प्रत्येक गोष्ट पोरांपर्यंत पोहोचली पाहिजे. हा डिपार्टमेंटसाठी महत्वाचा विषय आहे, त्यांचा रोल आहे यामध्ये. सो अशा पद्धतीनं ज्याने ज्याने आक्षेप घेतलेत की सर माझे मार्कच हे झालेत, काही मुलांना 86 मार्क होते त्याला 64 मार्क दाखवायला आले, काही मुली तर रडत होत्या काल माझ्यावरती कॉलवरती, सगळा गोंधळ होऊन बसलेला आहे, लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीनं त्यांना मी न्याय दिलेला आहे, त्यांच्या पद्धतीनं त्यांनी मेल केलेले आहेत, याच्यावरती डिपार्टमेंट निर्णय घेणार आहे. कारण की ऑब्जेक्शन घ्यायला काल रात्री परवा रात्री 9 वाजल्यापासून ते काल रात्री 9 पर्यंत लिंक ओपन होती आणि सगळ्यांनी दिलेले आहेत, लक्षात ठेवा ऑब्जेक्शन. आता या 3 दिवसांमध्ये याच्यावरती ऑब्जेक्शन घेऊन मार्कलिस्ट हे सुधारित येणार मात्र नक्की आहे. तुमचं मार्कलिस्ट हे सुधारित येणार, तुमचे मार्क ॲज it is राहतील. ज्यांचे मार्क चेंज होणार नाहीत किंवा ज्यांनी मेल केलं नाही त्यांच्या मार्कांवरती काहीही फरक पडणार नाहीये, घाबरून जाऊ नका. दुसरी गोष्ट, ज्यांना मार्क कमी वाटत होते किंवा काय वाटत होतं त्यांनी मेल केलेला आहे, त्यांचे मार्क मात्र अपडेट होऊन येतील. त्याच पद्धतीने काही चुका होत्या, नावं वर खाली झालेली होती, सीट नंबर वेगळा होता, अशा पद्धतीने जे जे काही झालेलं होतं ते अपडेटेड होऊन नवीन मार्कलिस्ट येणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. हा तिसरा मुद्दा आपण क्लिअर केलेला आहे. आता चौथा मुद्दा खूप महत्वाचा की मार्कलिस्टवरून कट ऑफ आता कसा लागेल, हा एक विषय जो मगापासून सांगतोय. मार्कलिस्टवरून जर बघायला गेलं तर तुम्हाला काही लो टू हाय किंवा हाय टू लो सगळ्या गोष्टी करून रिकाम झालेल्या आहेत, निकाल स्पष्टच झालेला आहे. थोडक्यात थोडक्यात निकाल स्पष्ट झालेला, फक्त ही जी काही शेकडो मुलं असतील ती आता इन होतील, त्याच्यामुळे परत कट ऑफ थोडासा वर खाली होईल किंवा परत तुमची जी नावं होती यादी, काही मुलांनी जे आपल्या विद्यार्थी होते त्यांनी आपल्या कास्टची सगळी मुलं शोधून काढलेत, आपल्या कास्टच्या सगळ्या मुली आहेत ते शोधून काढून मार्कलिस्ट तयार केले आपल्या कास्टनुसार.
सर मी 4 नंबरला आहेत, जागा 50 आहेत, काय होणार? होणार आहे. अशा पद्धतीनं समज काय म्हणतो, सो एवढी मुलं हुशार आहेत आपली, ही पोलीस भरती करणार. सो अशा पद्धतीनं चौथा जो विषय आहे तो म्हणजे मार्कलिस्टवरनं कट ऑफ कसा लागेल. तर मार्कलिस्टवरनं कट ऑफ सुद्धा हा जमतेम लागेल, लय पण टेन्शनच्या बाहेर जाऊ नका, एवढा कट ऑफ जास्त लागणार नाही याची नोंद घ्यायची. अजिबात टेन्शन घेऊ नका. आणि काय झालं 1-2 मार्कांनी राहिला तर मी आहे तुमच्यासोबत, टेन्शन घ्यायची काय गरज नाही, मी आहे तुमच्यासोबत. ते जे एक पाऊल जे हारताय ना वारंवार गेले 2-3 भरती, ते एक पाऊल नाही, तुमचे 4 पावलं जास्त टाकून दाखवतो. ते काय चुकतंय, टेक्निकली कुठं चुकतंय हे सगळं मला माहित आहे, कारण गेले 15-16 वर्ष मी यातच आहे, लक्षात ठेवायचं. सो फक्त हार होत असेल तर माझ्यासोबत राहा, कसं जिंकवायचं हे माझ्या हातात द्या तुम्ही सगळ्या गोष्टी. सो जे काही ठराविक कास्टच्या समांतर आरक्षणाचा एक विषय घेतोय आणि त्याच्या आधी पहिला पाचवा मुद्दा आहे तो म्हणजे ओपनच्या जागा इतर मुले जास्त खाणार आहे. एक गोष्ट खूप महत्वाची आहे. रूल्स अशा पद्धतीने आहे, महाराष्ट्र सेवा प्रवेश नियम असेल किंवा पोलीस भरती असेल किंवा सरळ सेवा असेल किंवा MPSC असेल किंवा काही असेल, ओपन सोडून बाकीच्या सगळ्या कास्टला जर ओपनचा जर तुम्ही कट ऑफ मारला, मेरिट मारलं तर तुम्हाला त्यांची जागा मिळते. पण ओपनच्या मुलांना इतर समांतर आरक्षण असेल किंवा इतर बॅकवर्ड क्लासेस असतील यांचं काहीही भेटत नाही, लक्षात ठेवायचं. आताच्या घडीला 138 140 मार्क पडलेले भरपूर आहेत. पहिल्या 6व्या 7व्याला माझाच विद्यार्थी आहे रँकमध्ये, पूर्ण ओपनच्या रँकमध्ये, लक्षात ठेवा. तर अशा पद्धतीने 140 जर मार्क असतील तर ते ओपनची जागा खाणार 100% आणि ओपनची जागा जाणार येतं. आणि दुसरी गोष्ट, EWS वाला जर ओपनची जागा खात असेल तर EWS वाल्याला ती जागा मिळते, SEBC वाल्याला ती जागा मिळते, पण ओपन वाल्याला ती जागा भेटत नाही. सो अशा पद्धतीनं ओपनची जी जागा आहेत त्या ओपनच्या जागा इतर जे काही कास्टवाले आहेत किंवा समांतर आरक्षण आहेत ती मुलं 100% खाणार आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. सातवा मुद्दा आहे, ठराविक कास्ट आणि समांतर आरक्षणाचा कट ऑफ कमी जास्त लागणार आहे. हा विषय खूप महत्वाचा आहे. आता जर बघायला गेलं तर पोलीस पाल्य असेल, एक्सपॅन असतील किंवा पदवीधर अंशकालीन असतील. पदवीधर अंशकालीन तर 210 जागा तर मिळालेल्याच नाही आहेत. मी आधी पण सांगितलं, सगळ्यात पहिला महाराष्ट्रात सांगितलंय की 210 जागा ज्या आहेत कमीत कमी या जागा एकंदर तिन्ही घटकामध्ये, कारागृह आहे, चालक आहे आणि त्याच पद्धतीनं कॉन्स्टेबल आहे, या तिन्ही घटकामध्ये 210 जागेचा कट ऑफच लागलेला नाही फिजिकलचा. सो कोण क्वालिफाय झालं नाही लेखीला, सो ती जागा आहे ती अशाच पद्धतीने पुढे लागेल. पदवीधर अंशकालीन म्हणजे काय, त्यांचा GR काय, त्याचं मिनिंग काय, कुठेपर्यंत त्यांचे वय वाढवलं होतं, कोणत्या GR नुसार वय वाढवलेलं होतं, किती साली वाढवलं होतं आणि शेवटचं वय काय, संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोच केलेलं आहे. सो अशा पद्धतीनं 210 ज्या जागा आहे त्या 210 जागा या पुढे कन्वर्ट होतील एवढं लक्षात ठेवायचं. त्या त्या कास्टच्या सर्वसाधारण मुला मुलींना लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं ठराविक कास्ट आणि समांतर आरक्षणाचा कट ऑफ आहे तो कमी जास्त लागणार आहे, म्हणजे बॅकवर्ड क्लासेस वगैरे जे आहेत त्यांचे कट ऑफ हे कमी जास्त होणार लक्षात ठेवायचं. त्यामुळे टेन्शन घ्यायची काही गरज नाही, समजलं. समजा एखाद्या कास्टचा कट ऑफ 124 लागला आणि जसं मगापासून म्हणालो की NTCचं एखादं पोरग 134 मार्क घेतले, 134 मार्क घेऊन ते घाबरून बसले, तेच का कळत नाही की कोणतरी सांगितले मला की सर असं लागणार आहे. अरे तुझा कट ऑफ, तू ओपनच्या कट ऑफच्या जवळ गेलेस तू आणि तू घाबरायला लागलास 124 134 मार्क घेऊन सुद्धा, त्यांना आधार द्यायचं का काय करत तुम्ही सांगा. त्यामुळं ज्यांना ह्यातलं स्किल माहित नाही, ज्यांना नॉलेज नाही ते कट ऑफ लावलेत आणि तुम्ही त्यांच्यापेक्षा हुशार असून त्यांचा ऐकायला लागला आणि स्वतःचं मानसिक हानी करून करून घ्यायला लागला. सो अशा पद्धतीनं ठीक आहे. तो ठराविक समांतर आरक्षणामध्ये बोलतोय. आता सातवा मुद्दा खूप महत्वाचा, स्पर्धा कशी आहे. स्पर्धा ही जबरदस्तच आहे, लक्षात ठेवा. स्पर्धा जी 80 पेक्षा पुढे जे मार्क घेतलेली मुलं आहेत त्याच्यामध्येच स्पर्धा जास्त लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीनं समान मार्कावरती सुद्धा खूप मुलं मुली आहेत प्रत्येक कास्टला.
समान मार्कावरती प्रत्येक कास्टला खूप मुलं मुली आहेत जी की त्यांच्या त्यांच्यामध्ये स्पर्धा होणार आहे आता. मग त्याच्यामध्ये मग परत सांगतो की महाराष्ट्र सेवा प्रवेश नियम असेल किंवा MPSCच्या धर्तीवर असेल किंवा सरळ सेवेच्या धर्तीवर असेल किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटच्या धर्तीवर असेल, अशा पद्धतीनं ह्याच्यामध्ये तुम्ही जर बघायला गेलं तर मग समान मार्क आहे तर मग काय करायचं, मग एज क्रायटेरिया आहे, म्हणजे एज फॅक्टर आहे, मग एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे आणि अशा पद्धतीने स्टेप बाय स्टेप त्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न करतात. सो ज्यांचं वय कमी असेल त्यांना पहिला पाठीमागे पाठीमागे घेऊन जातात, जर जागा असेल तर त्यांना जागा देतात, नसेल त्याला बाहेर काढतात, अशा पद्धतीनं. सो जे काही ह्या गोष्टी आहेत की ठराविक अशा समान आरक्षणाचा आणि दुसरी गोष्ट स्पर्धा कशी आहे हे पण तुम्हाला मी सांगितलेलं आहे. आठवा मुद्दा आहे शेवटच्या टप्प्यात काय करायचं आहे. शेवटच्या टप्प्यात काय करायचं आहे, येणाऱ्या काही दिवसांमध्ये निकाल लागेल, निकालावरती मी पुढचा व्हिडिओ बनवतोय की कधी लागेल काय लागेल, इन्फॉर्मेशन मी 10 वाजपर्यंत 11 वाजेपर्यंत मला आज क्लिअर भेटेल ऑफिशियल. सो तिथून पुढे तुमच्यापर्यंत मी त्या गोष्टी पोहोचवेन. पण आताच्या घडीला ज्या काही गोष्टी शेवटच्या टप्प्यात काय करायचं आहे, आता एखाद्या मुलग्याने 118 घेतले असेल, 120 घेतले असतील, 116 घेतले असतील, 122 घेतले असतील, 124 घेतले असेल आणि एखाद्याचा कट ऑफ त्या 1-2 मार्काच्या फरकावर लागला असेल आणि तुम्हाला मार्क कमी पडलेत असं वाटायला लागले, अजिबात थांबू नका. मी पहिल्या दिवसापासून सांगतो, पेपरच्या दुसऱ्या दिवसापासून सांगणार एकमेव व्यक्ती आहे, अजिबात थांबू नका. पुढचं अजून एक रणांगण तुमच्या सोबत आहे, तुमच्या समोर आहे आणि ते तुम्हाला मारायचं आहे आणि सोबत मास्टर विशाल सर असणार आहेत. हे वारंवार सांगतो आणि आजही बोलतोय की 1-2 मार्क कमी म्हणजे तुम्ही हारलेला योद्धा नाही आहे, तुम्ही जिंकत आलेला योद्धा आहे. जिंकत आलेला योद्धा जे फक्त एकच वार फक्त राहिलेला होता, एकच वार राहिलेला होता पुढच्या बरोबर. एक तर मान उडले असती किंवा काय तर झालं असेल तेच फक्त राहिले. आता तेच करायचं तुम्हाला. तुम्ही जर तुमचा हत्यार टाकून ठेवलात तर ते गंजून जाणार, बोथट होणार, त्याला धार करायला परत तुम्हाला महिना घालवायला लागणार, लक्षात ठेवा. त्यामुळे तुमची बॉडी जे तुम्ही मेंटेन केलं, तुमचे स्टडीज जे IQ काय लेवलला गेलाय तो तो वाढवायचा आहे आपल्याला, लक्षात ठेवा. तर आणि तरच मग सक्सेस आहे. त्यामुळं काटावर आहोत सर, 2-4 मार्क कमी पडले सर, 5-6 मार्क कमी पडले सर, असं झाले सर, तसं झाले सर, म्हणून रडत बसू नका, रडत बसू नका, लक्षात ठेवा. तुम्ही ज्या गोष्टी पाठीमागे केला नव्हता त्याच गोष्टी जो निवड आलेला योद्धा आहे, निवडून आलेला योद्धा, त्यानं त्या केल्या आणि त्यांनी यशावरती स्वार झालाय. आता तुम्हाला तेच करायचं आहे की एक पाऊल तुम्ही दूर आहात फक्त. जर आता थांबला तर आयुष्य थांबेल, लक्षात ठेवायचं. वर्दीपासून वंचित व्हाल तुम्ही, लक्षात ठेवायचं. त्यामुळं ज्यांना शंका होती की सर काय होणार काय होणार, त्यांना तर मी डायरेक्टली रिप्लाय दिली की पहिला उठ सकाळपासून, पहिला ग्राउंडची वाट धर, पुस्तक पकड, तोच अभ्यास ठेव, तोच फ्लो ठेव आणि ज्या गोष्टी चुकलायस त्या चुकू नकोस परत आयुष्यात, अजिबात चुकू नकोस, तर आणि तरच सक्सेस लक्षात ठेवायचं. आणि त्याच्यावरती एक आपण महत्वाची ही जी मुलं आहेत जी 118, 116, 112 असतील, 120, 122 किंवा कट ऑफच्या जवळ आलेली मुलं आहेत आणि ज्यांना वर्दी भेटणार नाही त्या मुलांना 100% मार्गदर्शन या नवीन पोलीस भरतीमध्ये करून दाखवणार आणि परत जसा इतिहास आहे मुंबईचा त्याच पद्धतीने इतिहास करून दाखवणार, लक्षात ठेवायचं. आत्ताच कमीत कमी जे 600-600 मुलं एकत्र केले त्यातली 300 मुलं ही 100% वर्दीवर आहे मुंबई पोलीसच्या, 100% 300 मुलं ही वर्दीवर आहेत, लक्षात ठेवायचं. आणि त्याला संपूर्ण मार्गदर्शन हे मोफत असणार आहे इथून पुढचं.
इथून पुढचं संपूर्ण मार्गदर्शन मोफत असणार आहे. सो अशा पद्धतीनं शेवटच्या टप्प्यात आहे काय करायचं आहे. आठवा मुद्दा आहे, एकदम काटावर आहात तर काय करायचं आहे. एकदम जर काटावर आहात तर फक्त पॉसिबिलिटी आणि होप्स आहेत लक्षात ठेवा, 1-2 मार्कांनी, तर त्या विद्यार्थ्यांनी सुद्धा थांबायचं नाहीये. तुमचा लेखीचा फ्लो असेल, तुमचा ग्राउंडचा फ्लो असेल, तो कंटिन्यू अशाच पद्धतीने ठेवायचा, कारण की लक भरोसा आहे आता याच्यावरती. तुम्ही काटावर असाल एकदम मार्काने, झालं तर झालं, नाही तर नाही, अशा पद्धतीचा विषय जो आहे. आणि जे एकदमच दूर आहे ते मागाशी त्यांना सांगितलं, आणि आता जे काटावर आहेत त्या विद्यार्थ्यांना विनंती करतोय की बाबांनो, तुम्ही यशाच्या अगदी अर्ध पाऊल आहे, एक पाऊल राहू दे, अर्ध पाऊल जवळ आहे तुम्ही, आणि ते तुम्ही जर टाकत नसाल तर मग पुढचे सक्सेस कसं भेटणार? पुढच्या 2-3 महिन्यामध्ये अजून एक युद्ध आहे ते, त्याच्यामध्ये तुमची जीत कशी होणार थोडासा विचार करा. आणि ह्यात का पडलो, लईच हारल्यासारखं वाटत असेल तर ह्यात का पडलो एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे अजून एक पाऊल टाकायला काय प्रॉब्लेम आहे, कारण की आपण जर पाठीमागे 10 वेळा जर हरलो असेल तर आता एक विचार करा आणि एक पाऊल असं जोरात टाका की अर्ध पाऊल टाकायला गेलो आणि 4 पावलं कधी टाकले ते कळालंच नाहीये. फक्त सातत्य, कंटिन्युटी या गोष्टी आहेत ना, त्या सगळ्या गोष्टी तुम्ही फॉलो करायच्या आहेत. तर दहावा मुद्दा आहे इथे सर्व मार्गदर्शन, म्हणजे मगापासून ज्या गोष्टी सांगितल्या त्या तुमच्यापर्यंत आवडल्या असतील असं मला वाटतंय. याच्यामध्ये तुमचे जे आताची कंडिशन आहे त्या कंडिशनचा कदर केलेला लक्षात ठेवायचं. कोणत्याही पद्धतीनं काहीही इतर भावना दुखावल्या जाणार नाही त्याची नोंद घ्यायची आहे. त्याच पद्धतीनं कट ऑफ बद्दल काही शंका असेल किंवा त्याच पद्धतीनं तुम्हाला किती मार्क आहेत फिजिकलचे किंवा काय जर सिलेक्शन होणार आहे की नाही होणार असं वाटत असेल, त्या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्या व्हॉट्सअप नंबरवरती लगेचच मेसेज करा, तुम्हाला मी लगेच रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेन. आताही सांगतोय जवळजवळ 11,500-12,000 मेसेज सगळं स्टोरेज फुल होऊन गेले मेसेजनं. सो परत एकदा ज्यांना ज्यांना रिप्लाय भेटले नसेल त्यांनी सुद्धा या व्हॉट्सअप नंबरवरती जे काही नंबर आहे त्याच्यावरती व्हॉट्सअप मेसेज करा. करत असताना तुमचं संपूर्ण नाव, तुमचा मोबाईल नंबर, तुमच्या कास्ट कोणती, कास्टला जागा किती आहेत, फिजिकलला किती मार्क होते, लेखीला मार्क किती होते, एकूण मार्क किती होतात, समांतर आरक्षण असेल तर समांतर आरक्षणाला किती जागा होत्या हे पण सांगायला विसरू नका, आणि टोटल टॅली वगैरे सगळ्या गोष्टी सांगा. एका रिप्लायमध्ये तुम्हाला रिप्लाय देणार आहे. दुसरी गोष्ट आताच सांगतोय की जर होत नसेल तर होत नाही म्हणून सांगतोय, कोणी राग मानून घेऊ नका, कोणीही राग मानून घेऊ नका, कारण की तुम्हाला परत सपोर्ट करण्याचा प्रयत्न मी करतो, लक्षात ठेवा, ठीक आहे. सो अशा पद्धतीने ज्याचं 100% होतोय तो 100% होणार म्हणून सांगतोय, जे काटावर त्यांना सांगतोय की निकालच्या अगदी जवळ आहे, आणि ज्यांचं होणार नाही त्यांना लगेच सांगतोय की बाबा तू ग्राउंडची वाट पकड, त्यामध्ये राग मानू नका. आणि त्याला परत सांगतोय की राग मानू नको, मला सुद्धा वाईट वाटतंय, कारण तू सुद्धा लढलेला योद्धा आहेस माझ्यासाठी, लक्षात ठेवा. त्यामुळे ज्या गोष्टी महत्वाच्या आहेत त्या गोष्टी तुमच्यापर्यंत शेअर करतोय. कटऑफ बद्दल काय प्रॉब्लेम असेल किंवा तुमच्या शंका असेल तर ह्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा, तुम्हाला 100% रिप्लाय देण्याचं काम करेन. खूप मोठे मेसेज, खूप सारा लोड आलेला आहे, तरी सुद्धा विदाऊट एनी रिझन रात्री 2-2 पर्यंत तुमच्यासाठी बसतोय. सकाळी 4:30ला आपलं फील्ड चालू होते, परत आल्यानंतर व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याबरोबर दिवसभर सगळं शेड्यूल, अशा पद्धतीने सगळं शेड्यूल असते. त्यामुळं 2-4 तास, 5 तास, एक दिवस जर लेट भेटला तर राग मानू नका, एवढीच कळकळीची विनंती करतोय, कारण तुमच्या हक्काचं चॅनल आहे, थोडंसं सहकार्य करा, कळकळीची विनंती करतोय. सो अशा पद्धतीने कट ऑफ बद्दल सगळ्या गोष्टी सांगितल्या आणि बाकी एकंदरीत ज्या काही गोष्टी होत्या की ज्या संभाव्यता होत्या किंवा पॉसिबिलिटी होत्या सगळ्या तुमच्यापर्यंत शेअर केलेल्या आहेत. पण ज्यांनी हारलेले आहात किंवा 1-1-2 मार्कांनी पाठीमागे राहिलाय त्यांनी मात्र आपला हात अजिबात सोडू नका. तुम्हाला यशापर्यंत कधी घेऊन गेलो ते कळणारही नाहीये. समजलं काय म्हणतोय? सो सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना मी आपल्या चॅनलकडून येणाऱ्या पोलीस भरतीच्या, मुंबई पोलीस भरतीसाठी जे काही या आहे निवड होणार आहे, त्या सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतोय आणि त्याच पद्धतीने त्यांचं अभिनंदनही करतोय. आणि जे हारलेले योद्धे आहेत, माझे मुलं मुली असतील, त्यांनी अजिबात घाबरून जाऊ नका. पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत तुम्ही कुठेही असाल महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये, महाराष्ट्रातून बाहेर पण असलेली आपली ऑनलाईन बॅचला मुलं आहेत, त्यांचा रिझल्ट पण आता 40-42 प्लस फिजिकल आहे. लेखीचा तर विषयच नाहीये आणि मुंबई लेखीला तर आपण कहरच करून सोडलेला होता, कहरच करून सोडला. एका पीडीएफ मध्ये सगळा निकाल लावण्याचा प्रयत्न केला होता. एका पीडीएफ मध्ये 2450 प्रश्न होते. सो अशा पद्धतीने अतिशय महत्वाचं सगळ्या गोष्टी प्लॅनिंग फुल केलेल्या आहेत नवीन पोलीस भरतीसाठी. सो आतापासून एकत्र या, 100% तुम्हाला यश तुमचं मिळवून देण्याचं काम आपण करणार आहोत, याची नोंद घ्यायची आहे. मार्गदर्शन आवडलं असेल तर एक विनंती करतोय की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि 30,000 सबस्क्राईब पूर्ण व्हायला फक्त एकच पाऊल दूर आहे. 100% तुम्ही सपोर्ट कराल असं मला वाटतं आणि आज संध्याकाळपर्यंत 30,000 सबस्क्रायबर पूर्ण होतील. आणि तुम्हा सर्वांना आपल्या चॅनलकडे मी शुभेच्छा देतोय. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत एक काम करा, या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा, तुम्हाला आपली मी स्वतः रिप्लाय देईन. थोडासा लेट झाला तर समजून घ्या फक्त. ओके, तुम्हा सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना या मुंबई पोलीससाठी आणि नवीन महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी सुद्धा शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.